नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात जावो.
हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये सकाळ सकाळ उठले, पाणी वगैरे भरलं, सगळं झालं आणि म्हटलं आता म्हणजे गॅसची लाईन आहे माझ्याकडे, तर दाखवते तुम्हाला. गॅसचं लाईटच गेली आहे सकाळपासून, तर म्हटलं लाईट येईल एका तासात आणि चपात्या तोपर्यंत लाटून तर घ्याव्यात म्हटलं 10-12. डबा द्यायचा होता, डबाही नाही, काही नाही. सकाळ सकाळ मेहनत केली आणि वाया गेली. चपात्या लाटून ठेवलेत, 1-2-3 तास झालं, लाईटच आली नाही. आता कधी लाईट येते काय माहीत. चपात्या सगळ्या चिटकून जाईनात म्हणजे बरं. हे बघा, चपात्या सगळ्या लाटून ठेवलेत, चहाला तयारी करून ठेवले, पाणी वगैरे टोपात घेऊन, पण काही लाईट आली नाही. बघा, मीटर बसवले, लाईटच गेली आहे. 2-3 वेळा कॉक दाबून दाबून बघितलं, पण लाईट काही येत नाही. आता काय करायचं, चपात्या चिटकणार म्हणजे बरं. म्हटलं पटापट होतील लाईट येईपर्यंत चपात्या तरी लाटून घ्याव्यात आणि एका एक टाकल्या. आता देव जाणार लाईट कधी येते काय माहीत. सकाळी 9ला मेसेज आलता की एका तासात काम होईल आणि लाईट येईल लगेच, पण 12 वाजत आले तरी लाईटीचा पत्त्या नाही अजून. कधी कधी काय होतं, एखाद्या वेळेस आपल्याजवळ सगळं असूनही आपण काहीच म्हणजे असं करू शकत नाही, असं का होतं देव जाणे. आता लाईट कधी येते आणि माझं काम बाकी सगळं काय कपड्यांना वगैरे साबण लावून भिजत घातलेले आहेत, कपडे वगैरे धुवून घ्यायला काही वेळ लागत नाही, मशनीमध्ये भिजत घातलेले आहेत. आणि आता जेवणाचंच कोडं पडलं आहे. तर आता मोठा मोठा गेला कामाला, छोटा कॉलेजला गेला आहे, तर तो येईपर्यंत आता असंच बसावं लागेल. आजी तर झोपली, आजी 2-2:30 वाजेपर्यंत उठत नाही, कारण रात्रीची झोपत नाही लवकर. तर झोपली आहे ती. झोपाच्या गोळ्या खाते, त्या पहिल्यापासूनच खातात, त्याच्यामुळं तिला काय म्हणजे झोपच येत नाही गोळी खाल्ल्याशिवाय. तिला सवयच आहे झोपेच्या गोळ्या खायची, त्याच्यामुळं. आणि तरी झोपेच्या गोळ्या खाल्ल्या तरी लवकर झोपत नाही. 2-3 वाजवतेच, 2-3 वाजेपर्यंत काही ना काही टाइमपास करत बसते बेडवर, झोपत नाही. किती वेळा झोपून आला तरी ती झोपतच नाही. इकडं तिकडं इकडं तिकडं सारखी फिरत असते, किचनमध्ये येत असते, इकडं तिकडं सारखी फिरत असते. जेवण तर होतं लवकर, जेवायला घालते मी जबरदस्तीनं. 12 वाजले तरी जेवत नाही लवकर. मग जेवायला पटापट 12च्या आतच घालते मी जबरदस्तीनं, कारण अशा माणसांना टाईम टू टाईम केलं पाहिजे. कारण कसं असतं, लहानपण आणि बालपण म्हणते ते की नाही, तसं एखादं माणूस सर्व सारखीच नसतात माणसं, एखादं असतंय असं. तर काय करायचं आता, चला मग बघूयात आता लाईट कधी येते. तर बाकीच्या आता कामांना थोडं अजून घर वगैरे साफ करून घ्यावं तोपर्यंत. तर बघूयात, चला भेटूयात नंतर मग. बघूया लाईट कधी येते, सांगतेच मी तुम्हाला. शेवटी मेंदूवडा आणला वाट बघून बघून, कारण शुगर आहे, सकाळ सकाळ चपाती वगैरे खायची सवय आहे, म्हणून सकाळ सकाळ जेवण पहिलं आवरते मी. आवरून मग डबा वगैरे देऊन थोडंसं एक दीड तरी चपाती खाल्ली तर मग कामाला आपल्याला ताकद येते. आता बघू शकता मेंदूवडा आणला, आता लाईट कधी येईल तेव्हा येईल. वाजले 2-2:30. किती वेळ वाट तरी बघणार बघा तुम्ही, शुगरच्या माणसाला एवढा वेळ चालतंय का? आणि आजी पण उठली आणि आजी लागल्या दमवायला. आजी काय करते, उठते तशी मग पहिला तिला म्हणजे बाहेरच जायचं असतं. बाहेर आता फ्लोअरवरती म्हणजे ती अशी फिरत पण नाही, म्हणजे तुम्हाला तर दिसतंयच तिची अवस्था बघतायच तुम्ही. म्हणजे माणसं बोलायला तिला खूप आवडते सगळ्यांशी, पण तिला म्हणजे आता तिची अवस्था तशी असल्यामुळे माणूस कोण बोलायला तयार होत नाही. आणि हिला सगळ्यांशी राऊंड मारण्यापेक्षा सगळ्यांशी बोलायचं असते. आणि मग ती किती वाजले काय ते आता आपल्या घरात घड्याळ आहे ना, घरात बघून जाणार, विचारून जाणार, तरी बाहेर पण विचारणार. मग एवढी कोण एवढी सकाळ सकाळ किंवा कामाच्या घाईत माणसं एखाद्या वेळेस बोलतं, एखाद्या वेळेस नाही, सगळी सारखीच नसतात. आणि कधी कधी माणसाचं सगळी वेळ सारखीच नसते, कोणत्या कामात असतं काय ते ते. पण आजीला सिच्युएशन कोणाची कळत नाही, आजीला बोलायलाच पाहिजे. म्हणून मग मी बाहेर सोडत नव्हतं तरी आजी बघा आता किती दरवाजा आपटते पटा पटा पटा. आणि बाकी सगळी माझी आता कामं मी करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर चला मग बघा आता मेंदूवडा आणलाय.
तर आता वाजलेले आहेत दुपारच्या 2 वाजत आल्या. तर आता आजी उठलेली आहे आणि आजी बघा कुठं आली. आता माझी मी काय होती इकडे काहीतरी करत होती किचनमध्ये, तोपर्यंत आजी इथे येऊन ईशान बाहेर गेला ना, तिला वाटतं ईशान दरवाजा खोलेल बाहेरून, आपण आतूनच खोलतो ना, तर ती आतूनच असा दरवाजा ठोकून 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 आवाज देत होती, ईशान ईशान. तिला वाटतं ईशान बाहेरून खोलेल दरवाजा आणि मग आजीला बाहेर जायला भेटेल. म्हणजे आजी उठल्या उठल्या काय करते, बाथरूमला वगैरे जाते आणि बाथरूमसून जाऊन येऊन बाहेर जायचं असते तिला राऊंड मारायला. पण राऊंड मारायचं काही काम करतच नाही. दुसऱ्यांची इकडे तिकडे टाईमपास करायला तिला असं बाहेर जायचं असतं. आणि बघू शकता खूपच वाजवत होती आणि इकडे येतच नव्हती बोलवलं तरी. तर वाजलेल्या 2, मला लागलेली भूक. मग मी ईशानला क्लासवरून येताना म्हटलं जरा 2 मेंदूवडा घेऊन ये. म्हटलं मेंदूवडा खाऊन तोपर्यंत लाईट वगैरे आली तर, नाही आली तरी आजीला काही एखादी भाकरी करावी म्हटलं. गॅस स्टोव होता माझ्याकडं, तो गॅस स्टोव काढून म्हटलं आजीला गरम गरम भाकरी करून भाजी काही आमटी म्हटलं करावी, नाहीतर मेथीची भाजी होती. आजीला काही दूध आणि भाकरीचं आवडतं जास्त करून. म्हटलं काय भाजीचं काही टेन्शन नाही. ईशान तर खाऊनच आलेला बाहेरून. आता इथे बघा मिशोवरून शिवलेस लॉंग पीस गाऊन असतात ना, त्या मी मागवलेल्या. प्रवासात वगैरे खूप छान वाटतात आणि खूप छान प्राईजमध्ये मला भेटलेले आहेत. खूप छान पॅकेज होऊनही आलेलं आहे आणि छान मस्त आहे. लिंक जरूर देईन तुम्हाला, लिंकवर जाऊन बघा. 400पर्यंत 2 भेटलेले आहेत आणि खूप छान आहे. प्रवासात ह्या लॉंग गाऊन किंवा घरीही घालू शकतो. आणि हे असं वाटतं की अम्ब्रेला ड्रेसच, वन पीसच घातला आहे असं वाटते. तर तुम्ही जरूर बघा, तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि अशा मी प्रवासात मला बऱ्या पडतात, कारण प्रवासात ड्रेसमध्ये जास्त लाँग प्रवास असेल ना 8-9 तासाचा, तर अवघडल्यासारखं ड्रेसमध्ये वाटतं. तर अशा लाँग गाऊनमध्ये खूप छान असं बरं वाटतं. तुम्हाला कसं वाटतं बघा. आणि छान आहेत पैशाच्या मानाने आणि खूप छान क्वालिटीही खूप छान आहे आणि लुकही खूप छान आहे, बघू शकता. तर छान मला आवडल्या. तुम्हाला कशा वाटतात जरूर बघा. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल त्यांना धन्यवाद. चला तर मग आजच्या व्हिडिओला करूया तिथेच इन. श्री स्वामी समर्थ.